Yoddha News channel.
बहुळ ग्रामस्थांचा सुटकेचा निश्वास. चाकण वन विभागाने नर बिबट्याला केले जेरबंद. चाकण खेड तालुक्यातील बहुळ परिसरात गेल्या काही दिवसांपासून दहशत निर्माण करणाऱ्या एका सहा ते सात वर्षीय नर बिबट्याला जेरबंद करण्यात चाकण वन विभागाला मोठे यश आले. या कारवाईमुळे परिसरातील शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. नेमकी घटना काय? दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्रीच्या सुमारास बहुळ गावातील शेतकरी श्री सीताराम दत्तात्रय वाडेकर यांच्या गोठ्यातील दोन महिन्यांच्या पारडीवर बिबट्याने हल्ला करून तिला ठार केले होते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन चाकण वन विभागाने तातडीने हालचाली सुरू केल्या. वन विभागाचे नियोजन आणि कारवाई. उपवन संरक्षक जुन्नर प्रशांत खाडे, सहाय्यक वनसंरक्षक अमृत शिंदे आणि चाकणचे वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ जानेवारी रोजी वाडेकर यांच्या वस्तीवर पिंजरा लावण्यात आला. पहाटेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात आलेला हा अंदाजे सहा ते सात वर्ष वयाचा नर बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. टीमचे विशेष प्रयत्न. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वनरक्षक नवनाथ पगडे, अचल गवळी, रेस्क्यू टीमचे सदस्य धनराज तोंडे, अजय कोळेकर आणि अक्षय काळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. या संपूर्ण मोहिमेत बहुळ गावातील ग्रामस्थांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना मोलाचे सहकार्य केले. पुढील पाऊल पकडण्यात आलेल्या बिबट्याला आरोग्य तपासणीनंतर माणिकडोह बिबट निवारण केंद्र जुन्नर येथे हलवण्यात आले. परिसरात अद्यापही वन्य प्राण्यांचा वावर असण्याची शक्यता असल्याने वन विभागाने ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले.